मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. शिवशरणार्थ मित्रांनो, आज आपण बघतोय व्हेज मोमोजची रेसिपी. तर चला स्टार्ट करूया. तर इथे मी एक मोठा कप मैदा घेतला आहे. नॉर्मल पीठ मळतो तसं, त्यामध्ये जसं आपण थोडंसं मीठ टाकतो तसंच ह्यात पण मीठ घेतलं आहे. तर असंच थोडं थोडं पाणी ओतून घट्ट असं पीठ मळून घ्या. आणि हे सगळं साहित्य मोमोजच्या सारणासाठीचं आहे. त्यासाठी थोडं तेल गरम करून त्यात लसूण, हिरवी मिरची वाटलेली, हे सगळं परतून घेतलं. आणि मग हे शिमला मिरची जी मी बारीक कट करून घेतली, ही किसून घेतली तर याचं पूर्ण पाणी पाणी होईल, तर तुम्ही ही बारीक कटच करून घ्या. आणि हा कोबी आहे जो मी खिसून घेतलेला आहे, तो आहे दोन छोटे मीडियम साईजचे दोन कोबी होते ते, आणि इथे दोन गाजर पण मी किसून घेतले. तर हे सगळं मस्त परतून घ्या. त्यात चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. तुम्हाला जसं मीठ ज्या जेवढ्या प्रमाणात आवडतं तसं तुम्ही घ्या. ते छान परतून वाफवून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर कोणाला चालत असेल तर घ्या, नाहीतर हे ऑप्शनल आहे. आणि मग छान परतून घेतलं. शेवटी मग ते पूर्ण शिजत आलं ना की मग शेजवान चटणी मिक्स करायची, ही पण ऑप्शनल आहे. आणि अशाच आणखी काही रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की सजेस्ट करा, आपण तेही ट्राय करू. इथे गॅस बंद केला आहे आम्ही आणि ते वाफायला ठेवलं. आणि आता हे आपण थंड करायला ठेवूया. सारण पीठ मळून घेतलेलं होतं तर त्याचे मस्त पारी लाटून घेऊया. छोटे छोटेही गोळे आपण लाटून घेऊन पारी तयार करू शकतो. मी हे सोपं जाईल म्हणून असं केलं आहे, पण मला ॲक्च्युली ह्यात पण थोडा वेळच गेला, तरी हे ट्राय करून बघा. आणि मग हे ह्यात जे कट केलेलं आहे ते थोडंसं जाड वाटलं म्हणून मी थोडंसं लाटून घेतलं. आणि आता आपण त्यात फिलिंग भरून घेऊया. आणि हे अशा प्रकारचा मी शेप द्यायचा ट्राय केलं आहे. तुम्ही आणखी वेगळं कुठलं जर तुम्हाला ह्यापेक्षा इझी वाटलं तर ट्राय करून पाहू शकता. हे पण इझी आहे, नक्की बघा. आणि हा झाला पहिला शेप आणि आपण आता हा दुसरा शेप, तर हा असा आहे. हा पण तुम्ही ट्राय करून बघू शकता, इझी आहे, बघा नक्की. आणि आपले मस्त झणझणीत मोमोज आहेत बरं का, भरपूर मिरची टाकलेली आहे मी आणि वरतून शेजवान सॉस, तर त्यामुळे तर आणखी छान लागणार आहे. हा तिसऱ्या शेपचा ॲक्च्युली मी व्हिडिओ घ्यायला विसरले, तर ते नंतर कधी दाखवेन. आणि तुम्हाला जर सोबत कुरकुरे मोमोज, परत फ्राईड मोमोज याची पण रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण ते पण लवकरच घेऊन येऊ. आणि आता हे आपण वाफायला ठेवलेत मोमोज. मला ॲटलिस्ट दहा पंधरा मिनटं लागले आणि हे मस्त तयार झाले आपले वाफून मोमोज. एकदम झणझणीत असे मस्त मोमोज तयार आहेत. आणि आता पहा माझ्या फ्रेंड्सची रिॲक्शन की मोमोज कसे झाले. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.